आज आपण कांदा कसा सुकवून ठेवायचा ते बघणार आहोत. तर सुकवलेला कांदा असेल तर आपल्याला ऐन वेळेला तो वापरायला बरा पडतो. तर आणि बऱ्याच पदार्थांमध्ये नॉनव्हेज असो, बिर्याणी असो, आपल्याला कांदा तळलेला मोठ्या प्रमाणात लागतो आणि त्याची लज्जत फार वाढते त्या पदार्थाची कांदा तळून घातल्यामुळं. तर आपण आज कांदा कसा सुकवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक 4 ते 5 किलो कांदे घेतलेले आहेत, मी मोजलेले नाही आहेत. तर आपण हे 4 ते 5 किलो मी कांदे घेतलेले आहेत आणि एक म्हणजे सगळे चांगले कांदे घ्यायचे, एक पण असं खराब झालेला कांदा घ्यायचा नाही. आणि ते लांब लांब अशा लांब पद्धतीनं चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्या पाकळ्या आपल्या सुट्ट्या होतील. तर आता मी हा सर्व कांदा पातळ चिरून घेणार आहे, लांब लांब पाकळ्यांचा. माझा कांदा पूर्ण चिरून झालेला आहे, पहा 2 पराती भरलेले आहेत. आणि हा मी आता दोन्ही हाताने याच्या ह्या पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, म्हणजे लवकर सुकतो. सगळ्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. कांदा आपल्याला पोह्यांना, उपीटाला, म्हणजे किचनमध्ये नेहमीच लागत असतो, त्यामुळे हा कांदा आपण सुकवून ठेवला तर आपल्याला आयत्या वेळी बरा पडतो तो घेण्यासाठी. आता हा कांदा आपण ताटांमध्ये भरूयात. माझ्याकडे 2 बकेट आहेत, त्यामध्ये मी भरणार आहे, कारण सगळीकडून हवा लागते मग त्याला. आणि राहिलेला कांदा मी ताटांमध्ये भरून ठेवणार आहे. बकेटमध्ये तुमच्याकडे देखील बकेट असेल तर पसरवून ठेवा, सगळीकडून हवा लागते, त्यामुळं कांदा लवकर सुकण्यास मदत होते.
आपला हा कांदा आता तयार आहे. पहा, सुकलेला आहे. आवाज बघा तुम्ही. आपण आता हा डब्यात भरून ठेवणार आहोत. हे पहा, मी छोट्या छोट्या दोन डब्यांमध्ये भरून ठेवणार आहे. आणि मी याच्यामध्ये एक तमालपत्र घालणार आहे, म्हणजे आपला कांदा खराब होत नाही. जरी कुठे कच्चा एखादा पीस जरी हे झालेला नसेल, सुकलेला नसेल तर तो खराब होत नाही. तर अशा प्रकारे आपण हा कांदा आता भरून ठेवायचा आहे, आपण स्टोअर करून ठेवायचा आहे.